बाबाजी, जय सीतारामजी.
जय सीताराम, जय सीताराम.
आता sravan mahina चालू आहे, तर मला भगवान शंकराबद्दल, महाशिवरात्रीबद्दल मला थोडंफार विचारायचं होतं. त्याचं काहीतरी मार्गदर्शन मला करा.
बर, sravan mahina सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये विशेष करून सर्व प्रकारच्या देवांची भक्ती करतात, पण त्यातल्या त्यात महादेवाची भक्ती जास्तीत जास्त केली जाते, भगवान shankarjiंची.
हो. हो.
मग भगवान shankarjiंचे जे व्रत आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये, तर त्यात काही काही व्रत असे आहेत. सोमवार व्रत आहे,
हो.
दर महिन्याची shivratri येते तर ते एक shivratri व्रत आहे. पुन्हा वर्षातून एकदा येते ते mahashivratri व्रत आहे आणि प्रदोष व्रत आहे.
हो.
मग या प्रदोष व्रतामध्ये सोम प्रदोष, मंगळवारचा प्रदोष, शनी प्रदोष यांना विशेष महत्व दिलेलं आहे. आणि प्रदोष काल म्हणजे संध्याकाळ, म्हणजे दिवस नाही आणि रात्रही नाही, असा जो मधला जो संध्याकाल येतो, संध्या समय ज्याला म्हटलं जातं, तर त्याला प्रदोष म्हटलं जातं.
हो. रात्र नाही. हो.
आणि हा प्रदोष दिवसभर व्रतस्थ राहून, उपवासी राहून संध्याकाळी सोडण्याची प्रथा आहे. आणि त्यातल्या त्यात दिवसभर म्हणजे आपण शिवभक्तीमध्ये तल्लीन राहायचं, म्हणजे आपले उद्योग व्यवसाय सगळे करायचे, पण मनामध्ये भगवान शिवजींचं भजन, ध्यान, आराधना, साधना.
हो.
आणि उपवास जर करायचाही असला तर फलाहार म्हणून आपण करू शकतो.
करू शकतात.
आणि सायंकाळी मग आपण जर तुमचं वाचन असेल, तुम्ही वाचू शकत असाल तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचू शकता, किंवा तुमची क्षमता असेल तर संपूर्ण 14च्या 14 अध्यायांचं तुम्ही पारायण सुद्धा करू शकता.
हो.
आणि मग नैवेद्य तयार करून आरती झाल्याबरोबर नैवेद्य देऊन तुम्ही उपवास सोडू शकता. हे झालं प्रदोष महात्म्य.
सोडा. हो.
मग याचे काही नियम आहेत. त्या रात्री शक्यतोवर जमिनीवरच झोपायचं. ब्रह्मचर्य अतिशय महत्वाचं आहे त्या दिवशी, आदल्या दिवशी, नंतरच्या दिवशी.
अच्छा. बर.
एकादशी जसं 3 दिवसाचं असतं ना आपलं, तर त्या प्रकारे प्रदोषचं सुद्धा व्रत आहे.
हो. असं.
पण आता तुम्ही विचारलं की बा कोणत्या व्रताबद्दल विचारलं? हा, महाशिवरात्रीबद्दल.
महाशिवरात्रीबद्दल.
तर mahashivratri नेमकं काय? व्रत सगळे धरतात, उपवास सगळे करतात, शिवजींच्या मंदिरावर जातात, पायी सुद्धा जातात, ज्योतिर्लिंगांवर जातात, अनेक अनेक प्रकारे शिवजींची आराधना, शिवपिंडीवर बेल ठेवतील, धोत्र्याचं फूल ठेवतील, आरती करतील, आराधना करतील, नामजप करतील, उपवास धरतील.
हो. हो.
पण shivratri, mahashivratri म्हणजे नेमकं काय?
हो, तेच विचार.
त्या दिवशी नेमकं काय घडलेलं आहे बा असं?
व्रताचे महात्म्य खूप आहेत, पण व्रत महात्म्य जर म्हणाल तर त्या दिवशी म्हणजे शिवपिंडीचं दर्शन झालं पाहिजे, शिवपिंडीवर बेलाचं पान ठेवलं गेलं पाहिजे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तो जपही झाला पाहिजे, त्या प्रकारे बिल्वदळही अर्पण केली पाहिजे, हे सगळं खरं आहे.
हो. नमः शिवाय.
पण शिवरात्रीला नेमकं असं काय झालेलं आहे?
हो.
कारण शिवरात्रीचा आख्यान तर सर्वतोपरी आपण ऐकतो.
ऐकतोच.
shivratri हा दिवस म्हणजे नेमका काय आहे? भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह त्या दिवशी झालेला आहे.
वा, हेच विचारायचं होतं मला.
हो, मग त्यांचं लग्न झालेलं आहे. आणि आपल्या सोप्या भाषेत जर सांगायचं ना, आपण जर एकमेकांचे लग्न झालेले असले तर त्यांना काय म्हणतो आपण? लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन, किंवा आपण काय म्हणतो, happy anniversary for you.
हार्दिक शुभेच्छा. हो. हो. सरी.
मग भगवान शिवजी आणि माता पार्वतीजी यांची ॲनिव्हर्सरी आहे ती, त्या दिवशी त्यांचा विवाह झालेला आहे.
वा, क्या बात है.
मग तुम्ही म्हणाल हा नेमका कोणता विवाह झालेला आहे? भगवान शिवजी एकदा माता पार्वती या सती रूपाने ज्यावेळेस प्रगट झालेल्या होत्या तेव्हा त्यांच्या पित्याचं नाव होतं दक्ष प्रजापती.
हो. अच्छा.
त्यांना 9 मुली होत्या, त्यापैकी एक मुलगी त्यांनी भगवान शंकराला दिलेली होती.
बर.
हो, पण भगवान शंकराबद्दल त्यांच्या मनात सतत द्वेष असायचा की हा माणूस स्मशानामध्ये राहतो, अंगाला राख लावतो, अमकं करतो, धमकं करतो, आपण आपल्या पोरीचं नशीब फोडलेलं आहे बा, अशा अनेक आख्यायिका आहेत.
हो. अच्छा. हा.
पण त्यातल्या त्यात एकदा त्या दक्ष राजाकडे म्हणजे यज्ञ होता, पण त्याचं खरंच स्वरूप जर पाहायचं म्हटलं तर ते असं आहे, एकदा सती म्हणजे दक्ष कन्या सती आणि भगवान शिवजी हे आकाश मार्गाने अगस्ती ऋषींकडे गेलेले होते.
हो. बर.
आणि अगस्ती ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांनी त्यांना विचारलं की प्रभूजी आम्हाला रामकथा सांगा, तुम्ही रामायण आम्हाला सांगा, आणि तुम्ही अशा दिवशी प्रश्न विचारतायत, आज गोस्वामी तुलसीजींची जयंती आहे आणि त्यांनी लिहिलेल्या रामचरित मानस ग्रंथामध्ये असं वर्णन आहे की अगस्ती ऋषींच्या आश्रमात शिवजी गेले आणि त्या अगस्ती ऋषींनी शिवजी पार्वती यांचं पूजन करून त्यांना योग्य आसन दिले आणि त्या आसनावर हे बसलेले असताना त्यांनी रामकथा सांगितली.
हो. हो. तुळशीदास. हो. दिले. हा.
तर थेट रामायण महात्म्यापासून, बालकांडपासून, अयोध्याकांडपासून, लंकाकांडपासून उत्तरकांड पर्यंत मधले सगळे कांड त्यांना यथाविधी राम राज्याभिषेकापर्यंत त्यांनी सांगितलं.
सांगितलं. हो.
तर ते सांगितलेलं असताना शिवजी एकाग्रतेने ऐकत होते, पण माता सती होत्या ना, त्यांचं काही लक्ष लागेना ते ऐकण्याकडे.
बर. बर.
आणि मग ते रामायण संपलं कसं तरी सांगणं. मग अजून परत आकाश मार्गाने निघाले कैलासाकडे जायला.
हो.
तर अशा आकाश मार्गाने जात असताना नेमका त्यावेळेस रामायण काळातला असा लीला भाग चाललेला होता, अशा लीला चाललेल्या होत्या की पंचवटीमध्ये रावणाने महाराणी जानकीजींचं अपहरण करून त्यांना लंकेत नेलेलं होतं आणि इकडे लक्ष्मणजी आणि रामजी यांचा विलाप चाललेला होता.
हो, हो.
ते शोधत होते, सीते सीते करत होते आणि विचारत होते की हाय हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृगनयनी.
हो.
हे पक्ष्यांनो, हे विहंगांनो, हे लता, हे वेली, हे झाडांनो, हे आकाश, हे पर्वत, तुम्ही माझ्या सीतेला पाहिलं का? तुम देखी सीता मृगनयनी.
पाहिलं.
हरणीसारखे जिचे डोळे आहेत, मासळीसारखे जे चपळ आहे आणि ब्रह्मांडामध्ये जे सगळ्यात पवित्र आणि सुंदर आहे अशा सीतेला तुम्ही पाहिलं का?
पाहिलं.
ही विलाप लीला ज्यावेळेस चालू होती, रामजी रडत होते, लीला होती ती.
बरं, बरं.
आणि हे पार्वतीजींनी पाहिलं आणि भगवान शिवजींना विचारतायत आकाशातून, हे तुमचे भगवान आहेत का?
बरं.
हे बायकोसाठी जो माणूस रडतोय हा तुमचा देव आहे का?
त्यांनी विचारलं.
याची तुम्ही आराधना करतायत का?
बरं, बरं. हां.
तर भगवान शिवजी म्हणाले असं बोलू नका, ते लीला आहेत भगवंताच्या.
अच्छा.
म्हणे मला नाही पटत आहे, मी परीक्षा घेईल तेव्हा माझं समाधान होईल.
बरं. अरे बापरे!
शिवजी म्हणाले परीक्षा घेऊ नका, माझं ऐका.
घेऊ नका. बरं, बरं.
पण ऐकेल ती बायकोच काय, ऐकलंच नाही.
काय कामाची. बरं.
मग भगवान शिवजी एका वटवृक्षाखाली बसले आणि माता पार्वती या रामजींची परीक्षा घ्यायला निघाल्या.
हां.
मग त्यांनी विचार केला, रामजींची परीक्षा घेतोय आपण, राम ब्रह्मांड नायक आहे, त्यांची परीक्षा घेतोय.
हो. हो.
मग हे जिच्यासाठी रडतायत ती सीता कशी असेल बरे? तर त्यांनी डोळे बंद केले, ध्यान लावलं सीतेचं, तर त्यांना सीता दिसल्या.
बरं.
बिलकुल सीतेसारखा जसाच्या तसा पेहराव त्यांनी केला पार्वतीजींनी.
पार्वतीजींनी.
आणि ज्या रस्त्याने रामजी विलाप करत येत होते, हे मृगनयनी जानकी सीता, हे असं विलाप करत ते चाललेले होते, तर त्या रस्त्यावर नेमक्या पाठमोऱ्या उभ्या राहिल्या.
अरे बाप! हां.
म्हणजे आपला चेहरा दिसायला नको.
दिसायला नको. हो.
जर आपण पाठमोरे दिसलो आणि सीता समजून जर माझ्याकडे धावत आले, मग हा कसला देव,
देवच नाही बा. हां, बरोबर.
म्हणून परीक्षा घ्यायला उभे राहिले. आणि ज्यावेळेस जायला लागले रामजी, आपले लक्ष्मणजी, लक्ष्मणजी सुद्धा विचार करायला लागले, जानकीजींचं अपहरण झालेलं आहे, जानकीजी इथे कशा काय?
उभे कसले. हां, बरं.
आणि दिसलं म्हणजे त्यांनाही आनंद झाला, सापडल्या बा.
हो, हो.
पण रामजी जवळ गेले, पाठमोऱ्याच पार्वतीजी सतीजी त्यांना हात जोडले त्यांनी आणि सांगायला लागले की हे माते, भगवान शिवजींना सोडून तुम्ही सतीजी एकट्या वनामध्ये कशा फिरताय?
हो. क्या बात है!
आणि पतिव्रता नारीचा धर्म आहे आपल्या पतीशिवाय तिने फिरू नये, आणि ते तुम्ही वनामध्ये घोर अशा अरण्यामध्ये आपल्या पतीला सोडून तुमच्यासारखी महान पतिव्रता जर अशी फिरत असेल तर हे तुम्हाला शोभत नाही माते. मी राम, दशरथ पुत्र राम, तुम्हाला माझा भाऊ लक्ष्मण याच्यासहित आम्ही तुम्हाला वंदन करतो.
वाह!
पाठमोऱ्या आकृतीला. ते ज्यावेळेस सतीजींनी पाहिलं इतक्या लाजल्या आणि वळून त्यांनी नमस्कार केला की प्रभूजी चूक झाली. मग त्या पळत परत जायला लागल्या. तर त्या जिकडे पाहायच्या तिकडे रामजी, लक्ष्मणजी, जानकीजी तिघ जण येताना त्यांना दिसायचे प्रत्येक बाजूने.
अरे वाह!
मग त्यांनी ओळखलं की हे ईश्वर आहेत, हे भगवान आहेत, हे परमात्मा आहेत.
आहे. हो.
मग आल्या शिवजींकडे. शिवजी विचारतायत घेतली का परीक्षा? मग हो म्हणावं ना.
हो.
नाही, खरं बोलेल ती बायकोच काय,
अरे वाह! <chuckles>
खोटं बोलणं हा धर्मच होऊन बसला.
हो, बरं. हो.
त्यांनाही म्हणाल्या, पण शिवजींनी ओळखलं, परीक्षा घेतली. कोणत्या रूपाने घेतली? शिवजींनी ध्यान लावलं तर सतीजी सीतेच्या रूपात त्यांना दिसल्या आणि त्यांनी ठरवलं रामजी आमचे पिता आहेत, सीताजी आमच्या माता आहेत.
आमच्या माता.
मग क्षणभर का होईना सती सीता झाली, सतीच सीता झाली.
हो. सीता झाली.
मग आता सती आमची माता आहे.
क्या बात है!
म्हणून कैलासावर गेले, त्यांनी बोलणं बंद केलं, मौन. त्यांच्या शेजारी बसणं बंद केलं, डाव्या उजव्या कोणत्याच बाजूला बसू देणार.
अरे
समोर त्यांचं आसन लावायचे, कारण समोरचं आसन आईचं असतं, मातेचं असतं.
हो, हो.
बोलणं बंद. रामचरित मानसमध्ये वर्णन आहे, 87,000 वर्ष मौन होतं, एवढं मौन.
अरे बाप!
मग सतीजी उभगल्या तिथे, काय करावं, नवरा बोलत नाही घरात, आता काय वाद घुसलेला आहे.
हो.
आणि नेमकं तशात नारद येऊन पोहोचले आणि नारद सांगतायत की सतीमाते, अहो तुमच्या पित्याकडे दक्ष राजाने यज्ञ आरंभलेला आहे आणि तिथे यज्ञ असताना तुम्ही गेल्या नाही.
बरं. अच्छा.
म्हणे नाही, आम्हाला आमंत्रण नाही.
बरं.
आमंत्रणाची काय गरज आहे? बापाच्या घरी कुठे मुलीला आमंत्रण लागतं का?
हां.
ती जाऊ शकते विना आमंत्रित.
हो.
या अर्धवट नारदाचं ऐकून सतीजी शिवजींकडे आल्या आणि सांगायला लागल्या लगेच त्या की माझ्या बापाकडे असा असा यज्ञ आहे, तर आपल्याला तिथे जावं लागेल. शिवजी म्हणायला लागले आपल्याला त्यांनी आमंत्रण दिलं नाही, त्यामुळे आपला जायचा प्रश्न नाही.
हो, बरोबर. बरोबर आहे अगदी.
नाही म्हणे, पण मुलीला काही बापाच्या घरी आमंत्रणाची गरज नसते, आपण जाऊ शकतो ना. नाही, मुलगी जाऊ शकते, पण मुलीच्या पतीला, जावयाला जर आमंत्रण दिलं जात नसेल तर जावयाचा अपमान म्हणून मुलगी सुद्धा तिथे जाऊ शकत नाही, तर तुम्ही जाऊ नका.
जावयाने आमंत्रण नसल्यावर.
आणि आपण त्यांना आवडत नसल्यामुळे त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं नाही, गेल्या तर तुमचा अपमान होईल.
दिलेलं नाही. बरोबर. हो, बरोबर.
जाण्याबद्दल माझा विरोध नाही, ते धर्माला धरून नाहीये.
सतीजी म्हणाल्या मला जायचंच आहे, जा, पण कल्याण नाही होणार. आनंद मिळेल कदाचित, पण कल्याण नाही होणार. सतीजी गेल्या, मग सगळ्यांना कल्पना आहे, आईने मान दिला नाही, वडिलांनी मान दिला नाही, बहिणीने मान दिला नाही. सतीजींना एकदम राग आला आणि त्यांनी दक्ष राजाला, आपल्या पित्याला सांगितलं की हे शिवद्वेषी, शिवजींचा विरोध करणाऱ्या, तू जरी माझा बाप असला आणि तुझ्या शरीरापासून माझं हे शरीर निर्माण झालेलं असेल तर मी या शरीराचाच त्याग करते, कारण शिवजींच्या विरोधात जाणाऱ्या तुझं कधीच कल्याण होणार नाही.
बापाला सांगितलं. अरे बाप!
आणि त्यांनी शाप देऊन यज्ञकुंडामध्ये उडी घेतली. पण तिथे जिथे उडी घेतली, भगवान शिवजींना इकडे कैलासावर कळलं की सतीजींनी यज्ञामध्ये उडी घेऊन आपलं शरीर जाळून टाकलेलं आहे. तर शिवजींनी कैलासावर आपली एक जटा उपटली, जोरात आपटली, तर तिच्यातून एक असा वीरभद्र नावाचा मोठा रुद्र तयार झाला, अत्यंत क्रोधी.
हो.
आणि त्याला सांगितलं की जा, त्या दक्ष प्रजापतीचा यज्ञ विध्वंस कर.
अरे.
मग तो वीरभद्र तिथे आला, ते विध्वंस केलं, दक्ष प्रजापतीचं शिरही उडवून दिलं. आणि शिर उडवून दिल्याबद्दल मग सगळे आराधना करायला लागले शिवजींची.
हो.
मग पुन्हा शिवजी तिथे आले, कृपा केली. जवळच एक मेंढ्याचं शिर पडलेलं होतं, ते आणलं, जो बली दिलेला होता मेंढा, त्याचं शिर उचललं, दक्षाला लावलं, त्याला जिवंत केलं.
अरे.
तेव्हापासून त्या दक्षाचं शिर जे आहे ते मेंढ्याचं आहे, शरीर मानवाचं आहे.
मानवाचं.
मग अशा सती माता त्या यज्ञकुंडामध्ये आहुती दिली. मग भगवान शिवजी एकटे राहिले. मग वैराग्यमय जीवन, मानस सरोवरावर, कैलास पर्वतावर, काशीला, इकडे तिकडे फिरत फिरत मौन राहायचे आणि रामनामाचं भजन करायचे.
हो. हो.
मग त्या भजनाचं वर्णन आहे, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, भजन करी महादेव, आ भजन करी महादेव, आ राम पूजी सदाशिव, राम पूजी सदाशिव.
वा वा. सदाशिव.
रामजी शिवजींचं भजन करतायत, इकडे शिवजी रामजींचं भजन करतायत.
रामजींची.
आणि त्या कालावधीमध्ये तारकासूर नावाचा एक दैत्य असा माजला, तो देवतांना त्रास द्यायला लागला, देव स्त्रियांना त्रास द्यायला लागला. मग सगळे देवता भगवान विष्णूजींकडे आले आणि विष्णूजींना सांगायला लागले तारकासुराचा वध केला पाहिजे.
बर.
म्हणे तारकासुराचा वध कार्तिक स्वामी म्हणजे भगवान शिव आणि पार्वतीपासून निर्माण होणारी संतती, ज्यांचं दुसरं नाव आहे शिवकुमार, त्यांच्या हातूनच या तारकासुराचा वध आहे.
संतती.
मग आता आपल्याला अगोदर शिवपार्वतींचं लग्न लावलं पाहिजे.
झालं पाहिजे.
मग विचारलं तर सांगायला लागले नारदजी की पार्वती हिमालयाच्या पोटी अवतरित झालेल्या आहेत.
हो.
हो, सती, आणि तिथे त्यांचं नाव पार्वती आहे.
क्या बात!
आणि शिवप्राप्तीसाठी त्यांनी जी आराधना केलेली आहे, 25,000 वर्षे नुसती बेलाची वाळलेली पानं जमिनीवर पडलेली ती खाऊन त्यांनी शिवजींचं भजन केलेलं आहे.
क्या बात है!
काही दिवसानंतर ते पानांचाही त्याग केला. पान म्हणजे नाही, अपर्ण, पर्ण म्हणजे पान, म्हणून त्यांचं एक नाव अपर्णा म्हणून सुद्धा तिथे आहे.
हो. पार्वतीजी.
हो, पार्वतीजी. मग त्यांनी त्या ठिकाणी खूप शिव आराधना केली का?
बरं.
भगवान शिवजी पती मिळावेत म्हणून. आणि मग विष्णूजींनी काय केलं, 7 ऋषींना पाठवलं पार्वतीजींना शिवमहात्म्य पटवण्यासाठी किंवा परीक्षा घेण्यासाठी.
हो. हो.
त्या परीक्षेमध्ये पार्वतीजी उत्तम प्रकारे उत्तीर्ण झाल्या. त्यांनी आशीर्वाद दिले, शिवजी तुम्हाला पती म्हणून मिळतील. मग शिवजींना शोधायचं कुठे, तर मानस सरोवरावर शिवजी. मग सगळे देवता भगवान विष्णू म्हणजे श्रीरामजी तिथे गेले आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की बुवा तुमचं आता लग्न करावं लागेल.
बरं.
शिवजी म्हणाले रामजींना नका, या भानगडीत मला पाडू नका, मागे जे लग्न केलं ती जळून मेली दक्षाच्या यज्ञामध्ये, मी कसा तरी त्याच्यातून सुटलो, आता मला तुम्ही पुन्हा लग्नाच्या वेळेत अडकवू नका.
<chuckles> बरोबर. हां. फसवू नका.
नाही म्हणे, जनकल्याणासाठी तारकासूर नावाचा एक असुर माजलेला आहे, त्याला नष्ट करण्यासाठी शिवकुमारचा जन्म आवश्यक आहे, म्हणून तुम्हाला विवाह करावा लागेल.
हो.
तुम्ही म्हणतायत म्हणून मी करतो. मग शिवजींच्या लग्नाची तयारी करायचं ठरवलं.
बरं.
लग्नाचा योग्य मुहूर्त नारद मुनींनी हिमालय आणि मैनावती राणी यांना सांगितलं की तुमची जी अपर्णा, तुमची जी पार्वती आहे, हिचा विवाह आम्ही शिवजींशी जोडलेला आहे. शिवजी म्हणजे ब्रह्मांड नायक, शिवजी म्हणजे जगनिर्माते, विनाशकारी देवता, जिथे विनाश असेल ते नष्ट करणारी देवता, म्हणजे पावित्र्य निर्माण करणारी देवता, यांच्याशी पार्वतीचा आपण विवाह करूया.
हो. हो.
मग ते ठरलं, होकार दिला. मग इकडे लग्नाच्या सगळ्या तयारी चालल्या. कुठे? हिमालयाकडे. भला मोठा पंडाल दिलेला आहे, भला मोठा मंडप, राजाला साजेल तसं सगळं काही. आणि इकडे शिवजींकडे सगळे आले. शिवजींना म्हणतायत आपल्याला आता निघायचंय. तर शिवजींनी सांगितलं म्हणे निघा, आहो पण तुमच्या अंगावर कपडे, तुम्ही असे दिगंबर अवस्थेमध्ये काहीच वस्त्र नाही, नंग धडंग करायचंय का म्हणे माझं लग्न, मी कोणतेच कपडे घालणार नाही, पटत असेल तर मी लग्नाला तयार होतो.
बरं, बरं. ते करा.
आता हे म्हणाय रामजी म्हणायला चला आता यांना काही त्रास देऊ नका.
करा. <chuckles>
आणि मग रामजी त्यांच्या जवळ आले, म्हणजे शिवजी एक काम करा ना, कमीत कमी कमरेला लंगोटी का होईना तेवढं तर करा, तुम्ही म्हणतायत पटकन मागवा.
बरं. गुन्हा. हां. बरं. म्हण.
काय दोन शिवगणांना पाठवलं. आता ते शिवगण भूत, ते भूत पळत गेले. आता कपडे कुपडे पावे ना, एक हत्ती मेलेला होता, त्याचं चांबडं ओढून आलं, हे भलं मोठं कातड एवढं.
बाप!
आणि सांगायला लागले म्हणे हे ते शिवजींनी पाहिलं, घेतलं कमरेभोवती गुंडाळून गुंडाळलं.
पण ते राहील कसं कमरेभोवती? त्यांना कटदोरा म्हणजे करदोडा नाही.
कळलं नाही. हां.
मग आता कटदोरा पाहिजे तर कटदोरा कुठून आणावा? तर भला मोठा एक एरंड्या साप चांगला 10-15 फुटाचा पळत होता. हे भूत गेले, तो साप धरून आणला, तो कटदोरा म्हणून दिला बांधून.
बर. कमरेला कमरेला बांध.
हो, मग आता नवरदेव सजवायचा, इकडे माटी कावऱ्या साप, इकडे धामण, हे असे सगळे साप, गळ्यामध्ये किंग कोब्रा मोठा नागोबा दिला, रुद्राक्ष माळा, भस्म लावलेलं.
बर. बर. <laughs> बर.
आपले नवरदेव पावडर लावतात, ते नवरदेवाने भस्म लावून घेतलं.
हे बस. <chuckles>
आणि हे सगळं घेऊन आता निघणार, तोपर्यंत जो तो आपल्या वाहनावर बसणार. मग वाहन काय आणायचं बा? बैल. म्हणाले अहो सगळे घोड्यांवर हत्तींवर बसतात, तुम्ही बैल म्हणजे नंदीवर बसायचं म्हणतात, हे तर विचित्र होईल.
हो.
नाही, विचित्र नाही, मी जगातला असा पहिलाच नवरदेव आहे म्हणे बैलावर बसणार. अहो पण बाकीचे घोड्यावर बसतात, ते लग्नापुरते घोड्यावर बसतात आणि नंतर बैलच होऊन जातात.
बसणार.
मला बैलच व्हायचं नाही, मला बैलावरच बसायचंय.
त्यापेक्षा बसायचंय. क्या बात!
चालेल बैल तर बैल. तो नंदी आणला, त्याला सजवलं आणि बाजूला उभा केला. आता नंदीकडे जाणार, मग विष्णूचं वाहन होतं गरुड. त्या गरुडाने त्या कमरेतला साप पाहिला.
अरे बाबा!
गरुडाची आणि सापाची नजरानजर झाली. तो साप घाबरून एकदम जमिनीवर पळायला लागला. ते कातडे गेलं सुटून.
सुटून.
अजून भोले बाबा नंग धडंग दिगंबर अवस्थेत. आता नाही बांधणार, एकदा तुमचा मान ठेवला ना, करायचं का लग्न का पळू?
भान. अरे वाह!
मग अरे बाबा चला, जसे आहेत तसे. नवरदेवाला बसवलं बैलावर, नंदीवर. पण नवरदेवाला कपडेच नाहीत, एकही करवली एकही वराडी नवरदेवाच्या मागे गाणं म्हणायला नाही.
मागेन.
का नवरदेवाला कपडाच नाही, कोणीच नाही, बरोबर.
बरं, बरोबर.
मग आता करायचं काय? तसंच नेलं बा. आणि ज्यावेळेस हिमालयाजवळ जाऊन पोहोचले, तिकडे आरती करायला बाया, नवरदेव आलेले आहेत, नवरदेव आलेले आहेत.
हो. नवरदेव आले.
5 बाया सोन्याच्या थाळ्या घेऊन, चांगली मिठाई घेऊन, पक्वान्न घेऊन, फळं घेऊन, वाद्य सणाई वाजत वाजत तिथपर्यंत आले.
हो.
पण ज्यावेळेस त्या बायांनी नवरदेवाला पाहिलं, पाहिल्याबरोबर बेशुद्ध, पाची बाया बेशुद्ध.
बर.
नारदजींनी पाणी मारलं, शुद्धीवर आल्या कशा तरी. नवरदेवाचं वराड पाहतात सगळे भूत, काहींना पाच पाच तोंड, काहींना तोंडच नाही, नुसतं धड पळायचं.
भूत. बर. हां.
काही आग ओकायचे तर काही कोणालाही असे बोचकायचे नाही, करायचे कोणालाही.
बर. बर. <laughs>
त्या बाया कशा तरी पळाल्या, थाळ्या फेकून आणि गावात गेल्या.
बर.
त्यांच्याबरोबर आलेले माणसं तेही पळाले आणि गावात निरोप दिला, या लग्नात जो वाचून गेला तोच भाग्यवान.
वाच. बापरे! सगळे भूत आले.
मोठी लाट आली म्हणे मृत्यूची, जो वाचला तोच वाचेल, शक्यतोवर वाचणार तो कोणीच नाही, पण जो लपला तोच वाचला.
हो. बर.
सगळे पळाले. ही बातमी पार्वतीच्या आईपर्यंत गेले.
बर.
आणि पार्वतीच्या आईला सांगितलं त्या बायांनी, तो का नवरदेव आहे का, नंग धडंग, एकही वस्त्र अंगावर नाही, वेडा येतो आणि आम्ही तपास केला स्मशानात राहतो, तो काय असं गावात राहणार आहे का, त्यांचा काही महल वगैरे आहे का, आणि एवढी सुंदर मुलगी आपली पार्वती तुम्ही त्यांना देतायत.
<laughs> बापरे! बर. त्यांना द्यायची.
आणि पार्वतीच्या मैत्रिणी पार्वतीला सजवत होत्या, तिथे त्यांचे गाणे वगैरे चाललेले होते.
शिंगार. हो.
नवरी सजवत असताना जी आले गयो जी मरे सावरिया वगैरे त्यांचं सजवणं सुरू.
हो.
पार्वतीच्या आई आल्या, पार्वतीला सांगितलं इकडे, त्यांना मिठी मारली आणि इतक्या रडायला लागल्या की पहा मी तुला धरून एखाद्या पर्वताच्या टेकडीवर शिखरावर चढून दरीत उडी मारून देईल, पण अशा माणसाशी तुझं लग्न करणार नाही. या नारदचं काय बिघडवलं होतं आपण, याने असा संबंध जोडला, तुझा विवाह संबंध, काही लाज वाटली का नारदाला?
हो.
अशा वेड्या माणसाबरोबर तुझं लग्न, तू माझी एवढी सुंदर मुलगी, एवढी हुशार मुलगी, एवढी तपश्चर्या केलेली मुलगी की.
हो.
आणि मग पार्वतीजीने सांगितलं की आई अगं ज्यांना तू नग्न अवस्थेत पाहते ना ते भगवान भोलेनाथ आहेत, ते भगवान शिवजी आहेत आणि आई मी त्यांची शक्ती आहे, ते शिव आहेत.
हा, क्या बात!
शिव आणि शक्ती कितीही जन्म झाले आम्ही एकत्र राहू शकतो. मला त्यांच्याशिवाय पती नाही, त्यांच्याजवळ माझ्याशिवाय कोणतीच पत्नी राहू शकणार नाही.
पत्नी राहू शकत नाही.
तर आई मी कोण आहे तुम्हाला ओळखलं का?
बरोबर.
मी का नुसती तुझी मुलगी आहे का? डोळे बंद कर. आणि लगेच आपला खरा अवतार दाखवला आणि जे ते रूप पाहिलं की अष्टभुजा भवानी, आणि लगेच त्या म्हणायला लागल्या जय जय हे जगदंबे माता. आणि सांगायला लागले की हे पार्वती, हे भवानी, अगं बाई मी तुला ओळखलेलं नव्हतं, हे माते तू आमच्या घरी अवतार घेतला, आम्ही पवित्र झालो.
वा वा!
मग भगवान शिवजी तिथे मंडपामध्ये आले, मंडपामध्ये आले, यथायोग्य त्यांचा विवाह पार पडला. आणि विवाह पार पडल्यानंतर मग 5, 7, 8 दिवस पर्यंत थांबल्यानंतर ज्यावेळेस नवरदेव नवरी जायला लागले, त्यांची बिदाई झाली. तर बिदाई होत असताना ज्यावेळेस पार्वती मातेला त्यांच्या आईने समजून दिलं की पहा बेटा आता तू चालली, पती पती शुश्रूषणाम श्रीणाम परो धर्म भयावह तद बंधूनामच कल्याण्यम प्रजानाम चानुपोषणम, आपल्या पतीची सेवा कर बेटा, आमच्या कुळाचाही तुझ्यासोबत उद्धार होईल.
हो. हम्म.
मग निघाले, जसे बसले कैलासला जायला निघाले तर ते स्मशानातच येऊन पोहोचले. पार्वती मातेने विचारलं हे काय आहे? म्हणे हे स्मशान आहे. म्हणे आपण इथे कुठे? म्हणे आपलं हे घर आहे. हे आपलं घर आहे? म्हणे हो हे आपलं घर आहे. मग भगवान शिवजींनी विश्वकर्मा भगवंताला बोलवून त्यांच्यासाठी मोठा एक नगरीच तयार केली आणि त्या नगरीमध्ये पार्वतीजी माता आणि भगवान शिवजी यथायोग्य राहून सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करायला लागले.
हं.
आणि एवढंच नाही, सगळ्यांवर कृपा करायला लागले. असे भोलेनाथ आणि माता पार्वतीजी यांचा विवाह ज्या तिथीला झाला ती mahashivratri तिथी होती.
वा वा, क्या बात है!
जय शंभो, हर हर महादेव, जय सीताराम.
जय शंभू जय.